सर्वांना माझा जय महाराष्ट्र. लोकसभेचा निकाल आता अवघ्या काही तासांवर येऊन ठेपला आहे आणि पूर्ण देशभराचं लक्ष या निकालाकडे लागलेलं आहे. तेवढीच उत्सुकता महाराष्ट्रातील जनतेलाही आहे. नेमकं महाराष्ट्रात कोणाची सत्ता येणार? अशातच अनेक संस्थांनी त्यांचे exit Poll जाहीर केलेले आहेत. आता आपण रुद्रा रिसर्च या संस्थेने केलेल्या एक्झिट पोलमध्ये नेमकं काय आहे हे जाणून घेणार आहोत. तर महाराष्ट्रातील 48 मतदारसंघात नेमकं कोण जिंकणार याबाबतचा अंदाज या रिसर्च पोलमध्ये वर्तवलेला आहे. तो आपण त्याचा डिटेल पाहू. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट हे तीन पक्ष म्हणजेच महाविकास आघाडी यांनी एकत्रितपणे राज्यात निवडणूक लढवली. तर दुसरीकडे भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट म्हणजेच महायुती मिळून निवडणूक लढवली. अशा वेळी राज्यात 48 जागांवर नेमका कोणाचा उमेदवार जिंकणार याबाबत सध्या बरीच चर्चा चालू आहे आणि राज्यात त्याच बाबत एक्झिट पोलमध्ये अंदाज वर्तवण्यात आला आहे. आता महाराष्ट्रातील 48 मतदारसंघामध्ये कोणता उमेदवार विजयी होणार आणि कोणता पराजित होणार याचा आपण सविस्तर आढावा घेऊ. पहिला मतदारसंघ म्हणजे मुंबई उत्तर. या ठिकाणी पियुष गोयल हे भाजपकडून तर भूषण पाटील हे काँग्रेसकडून लढले होते. तर या ठिकाणी पियुष गोयल यांचा विजय होऊ शकतो आणि भूषण पाटील यांना पराभवाची शक्यता आहे. दुसरा मतदारसंघ म्हणजे मुंबई उत्तर पश्चिम. या मतदारसंघात अमोल कीर्तीकर शिवसेना ठाकरे गटाकडून तर रवींद्र वायकर हे शिवसेना शिंदे गटाकडून लढले होते आणि याच्यामध्ये अमोल कीर्तीकर हे जिंकू शकतात आणि वायकर यांना पराभवाची शक्यता आहे. तिसरा मतदारसंघ म्हणजे मुंबई उत्तर पूर्व. संजय दीना पाटील हे शिवसेना ठाकरे गट यांच्या बाजूने लढले होते तर मिहीर कोटेचा हे भाजपकडून लढले होते. तर संजय दीना पाटील यांची जिंकून येण्याची शक्यता जास्त आहे. चौथा मतदारसंघ म्हणजे मुंबई उत्तर मध्य. वर्षा गायकवाड या काँग्रेसकडून लढल्या तर उज्ज्वल निकम हे भाजपकडून लढले. तर या ठिकाणी वर्षा गायकवाड यांचा विजय होऊ शकतो. पाचवा मतदारसंघ म्हणजे मुंबई दक्षिण मध्य. या ठिकाणी दोन्ही शिवसेनेत लढत झालती तर अनिल देसाई हे ठाकरे गटाकडून लढले तर राहुल शेवाळे हे शिंदे गटाकडून लढले. तर या ठिकाणी अनिल देसाई यांचा विजय होऊ शकतो. सहावा मतदारसंघ आहे मुंबई दक्षिण. या ठिकाणी दोन्ही शिवसेना आमने सामने होत्या आणि अरविंद सावंत हे ठाकरे गटाकडून तर यामिनी जाधव हे शिंदे गटाकडून लढल्या. या ठिकाणी अरविंद सावंत हे जिंकू शकतात. सातवा मतदारसंघ म्हणजे नंदुरबार.
या ठिकाणी गोवाल पाडवी हे काँग्रेसकडून लढले तर हिना गावित या भाजपकडून लढल्या. या ठिकाणी गोवाल पाडवी यांचा विजय होऊ शकतो तर हिना गावित यांना पराभवाचा सामना करावा लागेल. आठवा मतदारसंघ म्हणजे धुळे. सुभाष भामरे हे भाजपकडून लढले आणि शोभा बच्चाव ह्या काँग्रेसकडून लढल्या, तर सुभाष भामरे यांचा विजय या ठिकाणी होऊ शकतो आणि शोभा बच्चाव यांची पराभवाची शक्यता आहे. नववा मतदारसंघ म्हणजे जळगाव. स्मिता वाघ या भाजपकडून तर करण पवार हे शिवसेना ठाकरे गटाकडून लढले. या ठिकाणी स्मिता वाघ जिंकू शकतात. दहावा मतदारसंघ दिंडोरी. भास्कर भगरे हे शरद पवार गटाकडून तर भारती पवार या भाजपकडून लढल्या, तर भास्कर भगरे हे या ठिकाणी दिंडोरीतून जिंकू शकतात. 11वा मतदारसंघ म्हणजे नाशिक. या ठिकाणी तिहेरी लढत झाली होती. राजाभाऊ वाजे शिवसेना ठाकरे गट, हेमंत गोडसे शिवसेना शिंदे गट, तर शांतिगिरी महाराज हे अपक्ष लढले होते. तर या ठिकाणी राजाभाऊ वाजे हे ठाकरे गटाकडून लढले होते, ते जिंकून येऊ शकतात. आता 12वा मतदारसंघ म्हणजे बुलढाणा. नरेंद्र खेडेकर हे शिवसेना ठाकरे गट तर प्रताप जाधव हे शिवसेना शिंदे गटाकडून लढले होते आणि रविकांत तुपकर हे स्वाभिमानी शेतकरी पक्ष हे यांच्या बाजूने लढले होते. तर या ठिकाणी नरेंद्र खेडेकर हे जिंकून येऊ शकतात. 13वा मतदारसंघ म्हणजे अकोला. अभय पाटील हे काँग्रेसकडून तर अनुप धोत्रे हे भाजपकडून लढले होते आणि याच ठिकाणी प्रकाश आंबेडकर वंचित पक्षाकडून त्यांची उमेदवारी होती. तर या ठिकाणी अभय पाटील हे जिंकून येऊ शकतात. 14वा मतदारसंघ म्हणजे अमरावती. नवनीत राणा या भाजपकडून, बळवंत वानखेडे हे काँग्रेसकडून तर दिनेश बूब हे प्रहार संघटनेकडून लढले होते. या ठिकाणी नवनीत राणा या जिंकून येऊ शकतात. 15वा लोकसभा मतदारसंघ म्हणजे वर्धा. या ठिकाणी अमर काळे हे शरदचंद्र पवार गट यांच्याकडून लढले होते तर रामदास तडस हे भाजपकडून लढले होते. तर या ठिकाणी अमर काळे यांचा विजय होऊ शकतो. 16वा मतदारसंघ म्हणजे रामटेक. राजू पारवे शिवसेना शिंदे गट, श्यामकुमार बर्वे काँग्रेस, किशोर गजबे अपक्ष. तर या ठिकाणी राजू पारवे हे जिंकून येऊ शकतात. 17वा मतदारसंघ म्हणजे नागपूर. नितीन गडकरी हे भाजपकडून तर विकास ठाकरे हे काँग्रेसकडून लढले आहेत. या ठिकाणी नितीन गडकरी हे जिंकून येऊ शकतात. 18वा लोकसभा मतदारसंघ म्हणजे भंडारा गोंदिया. प्रशांत पडोळे हे काँग्रेसकडून तर सुनील मेंढे हे भाजपकडून लढले होते. या ठिकाणी प्रशांत पडोळे हे जिंकू शकतात. गडचिरोली चिमूर हा 19वा लोकसभा मतदारसंघ आहे. या ठिकाणी नामदेव किरसान हे काँग्रेसकडून तर अशोक नेते हे भाजपकडून लढले होते. या ठिकाणी नामदेव किरसान हे जिंकू शकतात. 20वा लोकसभा मतदारसंघ म्हणजे चंद्रपूर. प्रतिभा धानोरकर या काँग्रेसकडून तर सुधीर मुनगंटीवार भाजपकडून लढले आहेत. तर यामध्ये प्रतिभा धानोरकर ह्या जिंकू शकतात.
21वा मतदारसंघ म्हणजे यवतमाळ वाशिम. या ठिकाणी दोन्ही शिवसेनेमध्ये लढत झाली. संजय देशमुख हे ठाकरे गटाकडून तर राजश्री पाटील ह्या शिंदे गटाकडून लढल्या. या ठिकाणी संजय देशमुख हे जिंकू शकतात. 22वा लोकसभा मतदारसंघ म्हणजे हिंगोली. नागेश पाटील आष्टीकर हे शिवसेना ठाकरे गट, बाबूराव कदम हे शिवसेना शिंदे गट, बी.डी. चव्हाण हे वंचित करून लढले. तर या ठिकाणी नागेश पाटील आष्टीकर हे जिंकून येऊ शकतात. 23वा लोकसभा मतदारसंघ म्हणजे नांदेड. वसंतराव चव्हाण हे काँग्रेसकडून तर प्रतापराव चिखलीकर हे भाजपकडून, तर अविनाश भोसीकर वंचितकडून लढले होते. तर या ठिकाणी वसंतराव चव्हाण हे आघाडीवर राहू शकतात. 24वा मतदारसंघ म्हणजे परभणी. संजय बंडू जाधव हे शिवसेना ठाकरे गट आणि महादेव जानकर हे रासपकडून लढले. तर या ठिकाणी संजय जाधव हे जिंकून येऊ शकतात. 25वा मतदारसंघ म्हणजे जालना. कल्याण काळे हे काँग्रेसकडून, रावसाहेब दानवे हे भाजपकडून, मंगेश साबळे हे अपक्ष होते. तर या ठिकाणी कल्याण काळे हे जिंकून येऊ शकतात. छत्रपती संभाजीनगरमधून चंद्रकांत खैरे हे शिवसेना ठाकरे गट, तर संदीपान भुमरे हे शिवसेना शिंदे गट आणि इम्तियाज जलील MIM कडून लढले होते. तर या ठिकाणी चंद्रकांत खैरे हे जिंकू शकतात. आता 27वा लोकसभा मतदारसंघ म्हणजे धाराशिव. ओमराजे निंबाळकर हे शिवसेना ठाकरे गट आणि अर्चना पाटील ह्या अजित पवार गटाकडून लढल्या होत्या. तर या ठिकाणी ओमराजे निंबाळकर हे निवडून येऊ शकतात. आता लातूर मतदारसंघातलं पाहू. शिवाजी काळगे हे काँग्रेसकडून तर सुधाकर शृंगारे हे भाजपकडून लढले होते. या ठिकाणी शिवाजी काळगे हे जिंकून येऊ शकतात. आता आपण पाहू बीडमध्ये. बीडमध्ये पंकजा मुंडे या भाजपकडून लढल्या तर बजरंग सोनवणे हे शरद पवार गटांकडून लढले होते. तर या ठिकाणी पंकजा मुंडे या जिंकून येऊ शकतात. आता 30वा लोकसभा मतदारसंघ म्हणजे पालघर. हेमंत सावरा हे भाजपकडून तर भारती कामडी शिवसेना ठाकरे गटाकडून लढल्या होत्या. राजेश पाटील हे बवियाकडून लढले होते. या ठिकाणी हेमंत सावरा हे जिंकून येऊ शकतात. 31वा लोकसभा मतदारसंघ म्हणजे भिवंडी. सुरेश म्हात्रे हे शरद पवार गटाकडून लढले तर कपिल पाटील हे भाजपकडून लढले आणि निलेश सांबरे हे अपक्ष होते. तर या ठिकाणी सुरेश म्हात्रे हे जिंकून येऊ शकतात. 32वा लोकसभा मतदारसंघ म्हणजे कल्याण. श्रीकांत शिंदे शिवसेना शिंदे गट तर वैशाली दरेकर हे शिवसेना ठाकरे गट. या ठिकाणी श्रीकांत शिंदे हे जिंकून येऊ शकतात. 33वा लोकसभा मतदारसंघ म्हणजे ठाणे. राजन विचारे हे ठाकरे गटाकडून तर नरेश म्हस्के हे शिंदे गटाकडून लढले. या ठिकाणी राजन विचारे जिंकून येऊ शकतात. 34वा मतदारसंघ म्हणजे रायगड. सुनील तटकरे हे अजित पवार गटाकडून तर अनंत गीते हे शिवसेना ठाकरे गटाकडून लढले. या ठिकाणी सुनील तटकरे हे जिंकून येऊ शकतात. मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये श्रीरंग बारणे हे शिंदे गटाकडून तर संजोग वाघेरे हे ठाकरे गटाकडून लढले होते. या ठिकाणी श्रीरंग बारणे हे जिंकून येऊ शकतात.
तर रत्नागिरी सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये नारायण राणे भाजपकडून तर विनायक राऊत ठाकरे गटाकडून लढले. या ठिकाणी नारायण राणे जिंकू शकतात. पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये रवींद्र धंगेकर हे काँग्रेसकडून तर मुरलीधर मोहोळ भाजपकडून आणि वसंत मोरे हे वंचितकडून लढले होते. या ठिकाणी रवींद्र धंगेकर हे जिंकू शकतात. आता बारामतीमध्ये पाहू. सुप्रिया सुळे हे शरदचंद्र पवार गट आणि सुनेत्रा पवार अजित पवार गटाकडून लढल्या होत्या. या ठिकाणी सुप्रिया सुळे जिंकू शकतात. शिरूर लोकसभा मतदारसंघात अमोल कोल्हे हे शरदचंद्र पवार गटाकडून तर शिवाजीराव आढळराव पाटील हे अजित पवार गटाकडून लढले होते. या ठिकाणी अमोल कोल्हे हे विजयी होऊ शकतात. अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये निलेश लंके हे शरदचंद्र पवार गटाकडून लढले तर सुजय विखे हे भाजपकडून लढले. या ठिकाणी निलेश लंके हे जिंकून येऊ शकतात. शिर्डी लोकसभा मतदारसंघात भाऊसाहेब वाकचौरे हे ठाकरे गटाकडून तर सदाशिव लोखंडे हे शिंदे गटाकडून होते तर उत्कर्षा रुपवते वंचितकडून लढल्या. या ठिकाणी भाऊसाहेब वाकचौरे हे जिंकू शकतात. रावेरमध्ये रक्षा खडसे ह्या भाजपकडून आणि श्रीराम पाटील हे शरद पवार गटाकडून लढले. या ठिकाणी रक्षा खडसे या जिंकून येऊ शकतात. आता सोलापूरमध्ये प्रणिती शिंदे या काँग्रेसकडून तर राम सातपुते भाजपकडून लढले. या ठिकाणी प्रणिती शिंदे या जिंकू शकतात. आता माढा लोकसभामध्ये धैर्यशील मोहिते पाटील हे शरदचंद्र पवार गटाकडून तर रणजित सिंह निंबाळकर हे भाजपकडून लढले. या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील हे जिंकून येऊ शकतात. आता सांगली लोकसभा मतदारसंघात पाहू. विशाल पाटील हे अपक्ष आहेत तर संजय काका पाटील भाजपकडून आणि चंद्रहार पाटील शिवसेना ठाकरे गटाकडून. तर या ठिकाणी विशाल पाटील हे जिंकू शकतात. आपण आता साताऱ्याकडे वळू. शशिकांत शिंदे हे शरदचंद्र पवार गटाकडून लढले तर उदयनराजे भोसले हे भाजपकडून लढले. या ठिकाणी शशिकांत शिंदे हे जिंकू शकतात. कोल्हापूरमध्ये शाहू महाराज छत्रपती हे काँग्रेसकडून तर संजय मंडलिक हे शिवसेना शिंदे गटाकडून लढले. या ठिकाणी शाहू महाराज छत्रपती हे जिंकू शकतात. हातकणंगले मतदारसंघामध्ये सत्यजित पाटील हे शिवसेना ठाकरे गटाकडून लढले तर धैर्यशील माने हे शिवसेना शिंदे गटाकडून लढले आणि राजू शेट्टी शेतकरी स्वाभिमानी पक्षाकडून लढले. या ठिकाणी सत्यजित पाटील हे जिंकू शकतात. रुद्र रिसर्च एक्झिट पोलनुसार महाविकास आघाडीला राज्यात 48 पैकी तब्बल 34 जागा मिळू शकतील, ज्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे 14 जागा जिंकू शकतात तर शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस गट 8 जागा जिंकू शकतात आणि काँग्रेसला 12 जागावर विजय मिळू शकतो असा अंदाज वर्तवलेला आहे. तर महायुतीला राज्यात 48 पैकी केवळ 13 जागावरच विजय मिळू शकतो असा अंदाज रुद्र रिसर्च एक्झिट पोलमध्ये वर्तवण्यात आला आहे, ज्यामध्ये शिवसेना शिंदे गट यांना केवळ 3 जागा जिंकता येतील तर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला फक्त एका जागावर विजय मिळवता येईल तर भाजपला फक्त 9 जागांवर विजय मिळेल असं एक्झिट पोलमध्ये म्हटलेलं आहे. या एक्झिट पोलनुसार महाराष्ट्रात महाविकास आघाडी 34 जागा, महायुती 13 जागा आणि 1 जागा अपक्ष जिंकेल असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे.